नंदुरबार जिल्ह्यातील मेवाशी तळोदा उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक यांच्या अंतर्गत मोलगी काठी वडफळी वन विभागात झालेल्या क्षेत्रीय कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे समजले जात असून तात्काळ दोषी वन अधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर यांनी उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक मेवाशी तळोदा यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करून केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मेवाशी तळोदा उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक यांच्या अंतर्गत मोलगी काठी वडफळी वन विभाग हे क्षेत्र अतिसंवेदनशील आहे. परंतु गेल्या दोन वर्षापासून ह्या वन विभागात विविध योजनांमध्ये कोट्यवधी रुपयांची कामे करण्यात आली आहे. परंतु ही कामे मापदंडात नसून निकृष्ट दर्जाची करण्यात आली आहे. या तीन रेंजमध्ये गेल्या वर्षापासून वनपाल यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे. तसे तर जवळपासचे वनक्षेत्रपाल यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार देणे प्रथम कर्तव्य आहे. मात्र वनपाल यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार देण्याचे गौडबंगाल काय आहे ती पण चौकशी करण्यात यावी. तसेच या वनपालामार्फतच भ्रष्टाचार झाल्याचे समजले जात आहे. तरी वनपालासह वन कर्मचारी हे मुख्यालयात हजर राहत नसून नंदुरबार धुळेतून ये जा करीत आहे. परंतु शासनाचे बेकायदेशीर घरभाडे घेत आहे. म्हणून अशा वन अधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर यांनी तक्रार दाखल करून केली आहे.